गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लजमधील SGM education ग्रुपमध्ये फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशभरातून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. SGM कॉलेजच्या DJ night आणि टॅलेंट इव्हेंटमध्ये याच कॉलेजमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनची थर्ड इयरची विद्यार्थिनी कादंबरी सुनील गुरव हिने श्रोत्यांना आपल्या स्वरांनी मंत्रमुग्ध केले. परीक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची हजरजबाबीपणे उत्तरे देत अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या हस्ते Miss SGMचा किताब कादंबरीने पटकाविला.
असं काम आपण करतो की कुठलं असं काम नाही केलं पाहिजे जे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अडथळा निर्माण करू शकतो.
जे काम आपण नाही केलं पाहिजे ते आहे की आपल्या डेडिकेशनपासून बाहेर नाही गेलं पाहिजे. कॉलेजमध्ये मस्ती मजा करतो हा एक पार्ट वेगळा, पण जो आपला डेडिकेशन टुवर्ड्स गोल आहे तो कॉन्स्टंट राहिला पाहिजे, कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे.
पुढे जाऊन करिअर आणि लग्न असं जर टाय झाला आणि मारामारच असेल दोन्हीकडे पण एकदम गळ्यापर्यंत आलं सगळं, तुझी इच्छा आहे करिअर करायची परंतु घरच्यांची इच्छा आहे लग्न करून सेटल होण्याची, संसार सुरू करा, मुलं बाळ वगैरे, तर ह्यातून कसा मार्ग काढू शकशील?
First of all ma'am, career is a important thing, खूप महत्त्वाचं आहे, खूप म्हणजे जे करिअर आहे ते खूप महत्त्वाचं आहे. सो मी हा वे चूज करेन की माझा जो कोणी पार्टनर असेल तो माझ्यासारखा करिअर ओरिएंटेड असला पाहिजे, की तुम्हाला कोणत्याही गोष्टीत थांबवलं नाही पाहिजे. माझ्या आईवडिलांनी मला जे फ्रीडम दिलं करिअरसाठी असू दे, बाकी कोणत्याही गोष्टीत जे माझ्या आईवडिलांनी मला फ्रीडम दिलं ते त्यांनाही दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यात मला माझ्या वडिलांची छबी दिसली पाहिजे.
मी माझ्या कॉलेज डेजमध्ये असताना एवढी धीट नव्हते आणि खरंच सेलिब्रिटी कोणी जर स्टेजवर बसला असता तर माझे पण हातपाय लटपटले असते, परंतु मला फार कौतुक आहे की इथे महागावमध्ये हे सगळेजण परफॉर्म करतात आणि एवढ्या कॉन्फिडेंटली परफॉर्म करतात. मला फार
गडहिंग्लजमधील कोटा अकॅडमीचे CEO आणि युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलचे माजी अध्यक्ष सुनील गुरव यांची ही कन्या. आपल्या यशाचं श्रेय देखील तिने आपल्या वडिलांनाच दिले. Miss SGMचा हा किताब मिळवीत गडहिंग्लजच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या कादंबरीला महिला दिनानिमित्त जनगर्जना LIVEचा मानाचा मुजरा.
मी कादंबरी सुनील गुरव. गेले 7 दिवस SGM Explore 2K25 होता, तो चालू होता आमच्या कॉलेजमध्ये आणि मला असं वाटतं की माझ्यासोबतचे सगळे स्पर्धक इतके चांगले होते, इतके स्ट्रॉंग होते आणि त्यातूनही माझी निवड झाली आहे. आम्ही 7 दिवस अथक प्रयत्न केलेत, प्रॅक्टिस केलेत आणि त्यातून इथंपर्यंत आली आहे. मला खरंच खूप आनंद होतोय आणि मी माझ्या कॉलेजचे खरंच आभारी आहे की मला त्यांनी इथंपर्यंत पाठवलं. Thank you all team of SGM. Thank you.
या यशाचं श्रेय तू कुणाला देतेस?
या यशाचं श्रेय माझ्या आईवडिलांना देते.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आपल्याकडे बघितलं.